नुकतंच लग्न झालं ना, त्यामुळे जरा प्रायव्हसी. हा, एकांत.
प्रायव्हसी दिली आम्ही थोडी.
भूमिकाला जेवढंच दिलंय की मी सकाळी खूप खाऊन आले हा ड्रेस घालायच्या आधी, बस. आगीचा
हा निखारा हो, पाठी राखा खंबीर, आभाळाच्या छातीचा हो, साऱ्यांचा हा आधार.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. झी मराठी वाहिनीला पंचवीस वर्ष झाली आहेत. नॉमिनेशन पार्टी आहे. नवीन नवीन मालिका ही वाहिनी घेऊन येत असते आणि आता माझ्यासोबत आहे की lakhat ek aamcha dadaच्या बहिणी आहेत. कशा आहात तुम्ही?
मस्त.
एकदम मस्त.
मस्त, एकदम मस्त.
तू कशी आहेस?
एकदम मस्त. काय सांगाल की आता मालिका आली आहे, नॉमिनेशन तर मिळालंच असणार आहे, किती अवॉर्ड घेऊन जायचे ठरवलेत साताऱ्यात?
आम्ही साधारण सगळे
सगळे?
सगळे
आणि पोतं भरून, आम्ही असं ठरवलं की पोतं भरून अवॉर्ड घेऊन जायचं, सो होपफुली तसंच होईल.
पण नॉमिनेशन कशा कशाला मिळाले?
अं,
नॉमिनेशन कुटुंब, सर्वोत्कृष्ट
भाऊ, सर्वोत्कृष्ट
भाऊ,
भाऊ, भाऊ, बहिणी,
बहिणी, अं, सर्वोत्कृष्ट मुलगा, जावई,
मुलगी, मुलगा, नायक,
नाही नाही,
सून, ऑलमोस्ट सगळ्यात खलनायक, खलनायक, खलनायक
सून, अं, सगळं. मला वाटतं फक्त आजी आजोबा सोडले तर आहोत आम्ही सगळे.
सगळ्यात ऑलमोस्ट.
आणि आई, सर्वोत्कृष्ट
आई, हा
आई पण नाही.
आई पण नाही आम्ही.
म्हणजे सगळे घेऊन जायचे ठरवलेच आहेत.
होपफुली तसंच होईल.
कसं वाटतं इथे येऊन सगळ्यांना भेटताय, सगळ्यांसोबत वावरताय त्याबद्दल?
खूप छान वाटतंय आणि असं खूप आपलंसं वाटतंय, फॅमिली वाईब. आता तर आतमध्ये जो स- सगळा कार्यक्रम झाला, खूप मजा आली. असं वाटत, असं काही दडपण वाटत नव्हतं. असं वाटत होतं आपल्या लोकांमध्ये बसलोय आणि मज्जा करतोय बस.
दादा वहिनी गेले कुठे?
दादा वहिनी, दादा वहिनी आहेत इथेच.
हा, नुकतंच लग्न झालं ना, त्यामुळे जरा प्रायव्हसी. हा, एकांत.
प्रायव्हसी दिली आम्ही थोडी.
पण मग किती त्रास देता दादा वहिनीला? आता लग्न होऊन वहिनी तर आली असेल ना?
नाही नाही, आम्ही दादा वहिनीला त्रास तर नाही, म्हणजे आम्ही खूप कमीत कमी त्रास द्यायचा प्रयत्न, आम्ही त्यांचा जुळवण्याचा प्रयत्न करतोय उलट.
आम्ही त्रास नाही देत, उलट जुळवण्याचा प्रयत्न करतो.
पण आता ठरलेलं की आता आपल्याला जायचंय झीच्या शो साठी किंवा झीच्या पार्टीसाठी. ड्रेसचं किती डिस्कशन केलेलं तुम्ही सेटवर आणि काय काय ठरवलेलं की हे असं ते तसं ते असं हे असं?
आम्हाला एकतर सुट्टीच नव्हती, त्यामुळे आम्हाला काहीच शॉपिंग करता येत नव्हती ना डिसाईड करता येत होतं की आम्हाला काय घालायचंय, हा ड्रेस, हा आउटफिट फायनल आहे का नाही आहे का काय.
आणि त्यात आम्ही शहरात राहत
लास्ट मोमेंट पर्यंत आम्ही शॉपिंग करत होतो.
लास्ट मोमेंट म्हणजे लास्ट मोमेंट, मुंबईत यायच्या आधीपर्यंत पुण्याला गाडी थांबली आहे आणि शॉपिंग झालेली आहे, त्यामुळे
मोमेंट इथे येईपर्यंत आम्ही शॉपिंग.
आणि त्यात आम्ही शहरात राहत नाही, गावात शूट करतो वाईमध्ये. त्याच्यामुळे आमच्यासाठी सगळंच खूप ॲक्सेसेबल नव्हतं की आम्ही पटकन जाऊन कुठली गोष्टी खरेदी करू. म्हणून प्रत्येक गोष्टीसाठी मग ऑनलाईन सर्च, मग प्रत्येक एक तर नेटवर्कचा पण प्रॉब्लेम असतो तिथे. मग इथून आमचा स्ट्रगल सुरू होता कॉस्ट्युमसाठी वगैरे. तर खूप आम्ही एफर्ट्स घेतले या असं दिसण्यासाठी.
कोणी कोणी किती किती मदत केली आता?
आम्ही सगळ्यांनीच एकमेकींना मदत केली.
आणि मला वाटतं आम- अ, सर्वात जास्त ऑनलाईन शॉपिंग जे आहे त्यांनी आमची सर्वात जास्त मदत केली, कारण का मॉलमध्ये जाऊन आउटफिट घेणं हा ऑप्शनच नव्हता आमच्याकडे.
चला, तर भूमिका टच काय काय दिलाय तुम्ही तुमच्या आउटफिट मध्ये?
आम्ही काहीच दिलेला नाहीये for the very
काहीच नाहीये, काहीच नाहीये.
मी भूमिकाला जेवढंच दिलंय की मी सकाळी खूप खाऊन आले हा ड्रेस घालायच्या आधी, बस.
first time.
काय सांगाल, म्हणजे रोज त्याच लुक मध्ये राहून कंटाळलाल?
सो हा आमच्यासाठी पण असा फार मच निडेड ब्रेक होता की आता बास, आता कॅरेक्टरच्या बाहेरचं काहीतरी लुक करायचं, कारण आम्ही मोस्टली प्रमोशन्सला सुद्धा जातो किंवा एरवी कुठेही अपिअरन्सेस असले तरी आम्ही आमच्या कॅरेक्टरला धरूनच थोडंफार असतं.
कॅरेक्टर मध्ये जातो.
पण मग आज असं झालं की आता तुम्ही जा, तुम्हाला हवं ते करू शकता.
सुटलो आम्ही आज, आज सुटलो.
जे काही सांगितलेलं की हे नाही करायचं, ते नाही करायचं, सगळं एकत्र करून आलं, त्यामुळे कोणी ओळखतच नाही की तू.
हा.
आम्हाला की अरे ह्या चार ह्या आमच्या युनिट मधली लोक ओळखत नाहीत आम्हाला की अरे अरे
किंवा आमचं काही असेल तर किंवा आम्ही कधी साड्यांशिवाय दुसऱ्या अवतारात त्यांना दिसलंच नाही ना, म्हणून हे त्यां- त्यांच्यासाठी खूप मोठा शॉकर आहे हा.
हा
पण नॉमिनेशन जेव्हा होईल किंवा जेव्हा सोहळा असणार आहे, त्यात डान्स वगैरे किती प्रिपरेशन सुरू आहे?
चाललंय जोरात सध्या तरी, काही सांगत नाही आहोत.
चाल चाललंय चाललंय.
बघा, नक्की बघा.
चला, एका छोटासा गेम खेळूया. मी काहीतरी शीर्षक गीत तुम्हाला सांगते, ती तुम्ही ओळखायची मालिका शीर्षक गीतांवरून. हं? मन होई फुलांचे थवे गंध.
नकळत नकळत घडते.
ओके. मी पहावे.
दिसावे का का खुलता कळी खुले ना.
वा. माझी डोली चालली गण.
कुंकू कुंकू देशी नव्या गावा.
स्वदेशी नव्या नव्या गावा तिथे गोंधळी अं, उंच माझा झोका.
हा, उंच
हा,
नाही नाही नाही, उंच माझा धोका नाही हा.
कुलवधू. थोडी सागर
वादळ वादळ.
दुनिया ही रंग बिरंग.
दुनियादारी
वा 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 वा. चांदनचा हुल होती.
तुझं उंच माझा झोका.
वा. आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही आम्ही सगळे.
आम्ही सारे कावळे.
वा. आता जाता जाता तुमचं टायटल गीत झालंच पाहिजे.
आगीचा
हा निखारा हो पाठी राखा खंबीर, आभाळाच्या छातीचा हो साऱ्यांचा हा आधार, झेलून आमचा दादा, नशिबाय माऊली दादा, सुपरस्टार आमचा दादा लाखात.
मोठ्या मनाचा आमचा.
Thank you so much, thank you.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.